मित्रांनो जय शिवराय. गणपती आज गणपती गडातला आपण चाललेलो आहोत. सोबत ओमकार आहे, ओमकार वाघ, ओमकारला घेतला आहे आणि शौर्य पण आलेला आहे सोबत. आणि हा बघा समोर दिसतं तेच ना गणपती गडद, ते गणपती गडद आहे.
इकडे इकडे
हा समोर इकडे दिसतं या डोंगरामध्ये. आपण गणपती गडाच्या लेण्या बघणार आहोत आणि लेण्या आणि ध वरती धबधबा पण आहे.
धबधबा
आम्ही उशीर झाला आहे, साडेतीन वाजलेले.
चार वाजेपर्यंत येऊ.
आता चार वाजेपर्यंत आम्ही चार साडेचार वाजेपर्यंत वापस येऊ. तर चला बघू व्यवस्थित व्हिडिओ काढू मित्र आहे सोबत आता आमच्या. मित्रांनो समोर आपण त्या पाण्या टाक्यापासून कोणती वाडी आपली ती भेऱ्याच्या वाडीमधून समोर आल्यानंतर आपल्याला एक छोटंसं इथे एक डाव्या हाताला एक छोटंसं हे तलाव टाईप डबकं टाईप आहे दिसतं इकडे.
बेरेची
आणि मग समोर आपण असं चालत आल्यानंतर आपल्याला एक गेट दिसतं. त्या गेटनं आपल्याला समोर जायचं आहे. बघा हा गेट, हा तो समोर गेट आहे. ह्या गेटने आपल्याला वरती जायचं आहे. म्हणजे बरोबर तुम्ही रस्ता चुकणार नाही याचे शंभर टक्के गॅरंटी. ह्या गेटमधून तुम्ही आतमध्ये गेले तर. पण तरी स्थानिक एखादा मुलगा वगैरे मित्र वगैरे घेतला भेटला तर ल अतिउत्तम, लवकरात लवकर तुम्ही वर जाऊन खाली येऊ शकतात. आणि बघू शकतात हे गेट आहे, हे फॉरेस्ट विभागाचं नाही है ना मित्रा, हे फॉरेस्ट विभागाचं गेट आहे.
हा
गेट उघडा, ह्या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊ आणि मग आपला गणपती गडात तो धबधबा एक एक्सप्लोर करू. मित्रांनो आपल्याला जर ह्या गणपती गडावर यायचं असेल तर हा मित्र सांगतो की सोनाळ्यामधून जास्त चढणी आहे ना, तिकडून दोन टप्पे जास्त आहे.
हा हा
तो बोलतो की त्या साईडला दोन टप्पे जास्त आहे चढण्याचं, जास्त म्हणजे टाईम लागू शकतो. ते भेऱ्याची वाडी ना, भेऱ्याच्या वाडीमधून आले जर आले तर तुम्हाला इकडून लवकरात लवकर तुम्ही वरती जाऊ शकतात.
हा
आणि कालच गणपतीचं आगमन झालेलं आहे. ह्या गावातल्या वाडीतल्या वस्तीतल्या लोकांनी वरती गणपती व हे केले, स्थापन केलेले. तर आपण आज तिथे जाणार आहे, गणपती दर्शन घेणार आहोत. परत तिथलं त्या परिसर बघणार आहोत. किती लेण्या आहे मित्र एकूण?
हा चौदा चौदा
ते भू गुहा किती? चौदा गुहा आहे आणि मुख्य गुहा आहे आपली ती, त्यात गणपती विराजमान आहे.
ती ती पंधरा पंधरा
ती पंधरावी लेणी गुहा आहे. चला. आणि शौर्य आणि ओमदादा चालला आहे पुढे. ओमदादा आमचा आज नवीन मित्र झालेला आहे. आज शाळा सुट्टी आहे त्यांच्या गणपतीला आणि रविवार पण आहे आज. मित्रांनो असं जंगल ट्रेक आहे, जंगलमधून जायचं आहे जंगलातून, पण रस्ता रस्ता व्यवस्थित आहे, रस्ता वळलेला आहे. रस्ता मळलेला असल्यामुळे रस्त्यात पाऊल वाट चुकायची गरज आवश्यकता म्हणजे भीती वाटत नाही. तर रेबन लोकलच्या गावातल्या एक स्थानिक युक्ती घेतली की लवकरात लवकर आपण आपल्या ठिकाणावर पोचू शकतो.
गेला ना लवकर पोहोचल.
हा
गेला ना चालत आणि
चालत लवकर फास्ट गेलं ना तर लवकरच पोचू शकतो आपण. तर ओमकार बोलतो
एक चालत लवकर जातो.
तो बोलतो टाइमपास जर करत गेला तर जास्त टाईम लागतो आणि लवकर फास्ट गेलं की लवकरात लवकर पोचतो. हळूहळू पुढे आल्यानंतर हे बघा असं वडा लागतो आपल्याला एक. वड्याने आपल्याला वरती जायचं आहे. एक मस्त हे वडा आहे, पाणी वाहत आहे, तुटलेला आहे बांधारा, त्या बांधारा तो पाणी हे जात आहे. शौर्याने ते वरती त्या समोर झालेले आहे. आणि हा बघू शकता तुम्ही हा वाडा, हे बघा हा वाडा क्रॉस करून आपल्याला पुढे जायचं. चला चला तार आहे मित्रांनो. इथे आल्यानंतर आपल्याला एक विरगळ बघू शकतो आपण, जे आपण जशी सिद्धगडला बघितल्या होत्या, बऱ्याच किल्ल्यावरती आपण बऱ्याच ठिकाणी आपण विरगळ बघितले. आणि सकाळी बदलापूरची जी गदेगळ बघितली आणि ही विरगळ आहे. ह्या विरगळावर आता वरती हे शिवलिंग आहे, शिवाची आराधना. आणि खाली त्याला ते काय आता सांगता येणार नाही, लढाईमध्ये तो हा जो सैनिक होता हा सैनिक भूदलामध्ये असू शकतो, काय हा लढताना तो वीरगती परत प्राप्त झालेला आहे. इथे शिवलोक तेच खाली, आणि ते खाली एक पॉईंट आहे आणि वरती चंद्र सूर्य असतात, पण आता ते तुटलेले आहे, ते दिसत स्पष्ट दिसत नाही. हे विरगळचं हा चारी बाजूना म्हणजे एक दोन तीन चारी बाजूना ते पूर्ण हे रेखाटण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यावेळेचा इतिहास, त्यावेळेस फोटोग्राफी वगैरे मोबाईल वगैरे काय नसल्यामुळे फक्त आपल्या ह्या त्या वीराचं किंवा सतीशिला असेल, विरगळ असेल, ह्या अशा पद्धतीने रेखाटण्यात जात होतं. ओमकार बोलतो ही शिळा विरगळ कुठेतरी दुसरी खाली पडलेली होती, यांनी ते तिकडे खाली पडलेली होती, म्हणजे हव नाल्यामध्ये वड्यामध्ये त्यांनी ते व्यवस्थित लावली गावकऱ्याचे मित्र वगैरे त्याच्या मित्रांनी. चांगलं चांगलं काम केलं त्यांनी, इतिहास संवर्धन करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांचं बी कोणतं चॅनल आहे, प्रवास सुखाचा, भारी नाव आहे प्रवास सुखाचा. चॅनलला त्याच्याही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याच्या व्हिडिओ बघा मित्रांनो, त्यांनी चांगलेच. आणि बघू शकता नैसर्गिक पाण्याचा स्रोत, तिथे एक दुसरा वाडा लागला छोटासा, आणि या वड्यामध्ये सापडली होती त्यांना, ती खाली पडलेली होती.
हा, तिकडे खाली पडली होती.
चला तर आपण पुढे जाऊ मित्रांनो. इथे मंदिर बांधणार होते, हे मंदिराचं बघा औषध दिसते आपले इथे, हे शिळा दगड वगैरे सगळे दगडे इथे हे, पण वरतीच त्या लेण्यावरतीच गणपतीच्या ते वरतीच आहे मंदिर ते. पण हे सगळं दगड इथं पडू बघ, वाडा वाडा वगैरे मंदिरासारखं इथे त्यावेळेस असू शकतं. आणि औषध आपण बघू शकतो. चला तर आपल्याला वरती जायचं. परत इकडे एक छोटासा वाडा लागलेला आहे. ह्या वाड्यातून आपण चला परत असं म्हणजे चांगला रस्ता आहे. ह्या वाडी भेऱ्याच्या वाडीतून आले की तुम्हाला कोणतीही अडचण नाही राहणार. ते परत रस्त्यात तुम्हाला ती विरगळ भेट भे दिसते डाव्या हाताला. पाऊस चालू झाल्यामुळे आता आपल्याला जास्त व्हिडिओ शूट करता येणार नाही, बघू जेवढे करता येईल तेवढे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, आपण त्या तिकडे जाणार आहे वरती, तेव्हा ते लेणे आणि तो धबधबा पडतोय वरून, तो धबधबा बघू शकतात. मस्त वातावरण झाले आहे, स्वर्ग बघा वरती स्वर्ग. माळशेज घाट परिसर आहे हा. परत एक ओढा लागतो इथे. असे अनेक ओढे आपल्याला याच्यातून दिसतात. हे बघा मित्रांनो, हा गणपती गडाची आणि गुफा लेणी आणि तो वरचा तो धबधबा, मस्त भारी व्ह्यू आहे इथून बघा. हे बघताय दोघं जण, शौर्य आणि ओमकार. ओमकार बोलतो इथून भारी व्ह्यू येते, इथून सगळे व्हिडिओ फोटो वगैरे इथून काढतात. मस्त भारी नजारा आहे. चला मित्रांनो, मस्त आहे हा नजारा आहे इथे, येऊ शकता. जवळच आहे बदलापूर, अंबरनाथ, ठाणे, मुंबई लोकल आणि इकडे पुणे साईड सगळ्यांना हे जवळचा पॉईंट आहे. येऊ शकतात निसर्गरम्य ठिकाणी. आणि ग आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले ऐतिहासिक ठिकाणं असे भरपूर वास्तू आहे, पण आपण ते फिरत नाही. जगात आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढं वैभव आहे, सुजलम सुफलम आहे. सह्याद्री, मग सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आपल्याला खूप सारं काही वेगळं, पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, सगळ्या ऋतूमध्ये काही ना काहीतरी वेगळं आपल्याला अनुभवायला भेटतं. त्यामुळे गड किल्ले निसर्ग सह्याद्रीमध्ये भटकत राहिलं पाहिजे, फिरलं फिरलं पाहिजे, सुट्ट्याचा चांगला सदुपयोग घेतला पाहिजे. जिंदगी एकदाच आहे, जीवन एकदाच आहे आणि याच्या जीवनाचा खुलके सुखाचा प्रवास करावा. आमच्या चॅनलचं मित्राचं चॅनलचं नाव आहे सुखाचा प्रवास, आणि हा सुखाचा प्रवास करावा, आनंद घ्या, मजा करा. चला आपण जाणार आहोत लवकरात लवकर वरती, कारण की चार इथेच वाजलेले आपल्याला. परत हा मोठा धबधबा आहे मित्रांनो, वॉटर म्हणजे गोडा आहे हा मस्त इथे. आणि प्रत्येक याच्या पॉईंटला इथे बंडिंग केलेली आहे दगडाची वगैरे. फॉरेस्ट विभाग असेल हा, हे बघा बस सर्व. हा पडतो कसा नजारा आहे वरती, आणि वरती आपली तो मेन धबधबा आणि ती लेणी. हे बघा असा नजारा आहे मस्त. हा कसा एन्जॉय करतो बघा. <laughs> मित्रांनो, इकडे एक वाट लागलेली, ही सोनाळ्या गावातून येते आणि आपण आता जाणार आहोत हे इकडे गणपती गडदला. हा आणि हा पण आलो ह्या भेऱ्याच्या वाडीतून. म्हणजे हे दोन रस्ते इथे लागतात. तो ते म्हणजे आपण हा सोप्या मार्गाने आलो, हा थोडा अवघड मार्ग आहे. इथे पायऱ्या सुरू आल्या, स्थानिक गावकरी वगैरे आणि जे फॉरेस्ट विभाग आहे त्यांनी इथे पायऱ्या बनवलेल्या आहेत गावकऱ्यांनी वरती जाण्यासाठी. हे बघू शकतात पायऱ्या.
आणि ह्या बाजूचा असा हा निसर्गरम्य परिसर, जंगल ट्रेक पण आहे, लेणी पण आहे, गुफा आणि विशेष करून पाण्याचा मोठा धबधबा, वॉटरफॉल. हा आणि इथे चांगला आता ट्रेकला सुरुवात झालेली आहे. तर हा बघू शकता मित्रांनो ओरिजिनल ट्रेक. खाली आपण मैदानात आलोय. आता हे ट्रेक म्हणजे थोडासा डोंगर चढ आहे,
थांबवा आता.
आपण जवळ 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 आलेलो आहे.
दोन टप्पे राहिले.
हा आणि हा धबधबा बघू शकता तिकडे, मस्त नजारा. दोन तीन टप्पे बाकी आहे, तीन टप्पे बाकी आहे पुढे.
तीन आहेत. तीन टप्पे आहेत. एक
हा एक आहे, वर दोन आहे आणि तिसरा टप्पा मग आपण पोचू. हे बघा मित्रांनो, इथून आपण बघू शकतो ते धबधबा आणि त्या लेण्या, गुहा, गुफा, हा जंगल परिसर, असा हा रस्ता मार्ग आहे. चला चला चला. हे असे पायरी आहे मित्रांनो, बघा. ह्या अशा आपण जंगल ट्रेक चालू जंगल ट्रेक चालू झालेला आपला. वरती जवळ आपला एक टप्पा बाकी आहे अजून. हा थोडा हडली आहे, म्हणजे थोडा अवघड थोडासा टप्पा बाकी आहे. एक रस्त्यात झाड पडलेलं आहे. चला चला चला. हा कोणता समोरचा धसईचा हा डॅम बघू शकता मित्रांनो.
दसई.
आणि हा सोनावळ्याचा, आणि तिकडे तो समोर हा मानेवली, जिकडे तिकडे टोकवडा का.
हा समोर मानिवली. कोकोडा. हा कोकोडा.
हा हा. आणि हा असा रस्ता आहे मित्रांनो. चला वरती.
घ्या.
हा हा मित्रांनो, इथे वरती किती माकड आहे हे बघा कशी बसली. त्यांचे बघा कसे पडत पण नाही खाली, म्हणजे त्यांची किती ग्रीप आहे त्यांना पकडता येते. आणि आपण आता आज जवळ आलेलोच आहे वरती बघा. हा हे चाललेले समोर आपले मित्रमंडळी शौर्य वडील ते.
चला वरती आपल्याला तिकडे जायचं. हा मित्रांनो आलोय बघा आपण. हे बघा, हे बघू शकता तिकडे हा गुफा, एक दोन तीन. आणि हे बघा दगडी ढासळलेली आहे. शौर्य चाललेला आहे. हे बघा हा नजारा. शौर्यकडे बघ. मित्रांनो आता आपण वरती पोहोचलेलो आहेत आणि हे बघू शकता तुम्ही समोर हे गुफा, हे एक दोन तीन चार, इथे चार बघू शकतात. आणि हा हा गुफा आहे इकडे, हा रस्ता आहे वरती त्याला जायला. वरून हा धबधबा मस्त पडतोय गडात गणपती. आणि हा नजारा, हे दरी हे बघू शकतात. हे चाललाय शौर्य पुढे, शौर्य शौर्य चाललेलं आहे समोर. हा नजारा हे बघू शकतात मित्रांनो. आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो आज तो क्षण तो आपण इथे आलो आहोत आणि आपल्याला स्वर्गात आल्यासारखा आनंद होतोय. गड किल्ले असो, सह्याद्री ट्रॅक, सह्याद्रीतल्या दऱ्याखोऱ्यात असो, काही ह्या गुफा बघू शकतात. तर त्यावेळेची जी कला असेल मस्त, म्हणजे का सौंदर्य आहे. आणि वरून हे पाणी पडताना बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि इथे एक टाका आहे किंवा त्या काळात ह्याला गुफा वगैरे ते यूज करत असाल मस्त खाली. म्हणजे त्यावेळेस काय बांधकाम होतंय.
पाणी टाका वाटतं तर तिकडे पण
हा चला, हा बघा हा नजारा. खाली व्यवस्थित उतरा, सगळं पाण्यामुळे शेवाळलेलं आहे. येताना थोडं काळजीपूर्वक उतरा, काळजीपूर्वक चढा मित्रांनो. आतमधून असं आहे म्हणजे इथे थांबू पण शकतो आपण मुक्कामी. हे पाण्याचा टाका आहे, पाण्याचं पण इथे सुविधा केलेली आहे, राहण्यासाठी पाण्यासाठी सगळं चांगलं आहे. हा धबधबा कसा कोसळतो बघा, मस्त नजारा. शौर्य बघतोय. हे एक गुफा आहे, बसायसाठी जागा पण इथं आराम करू शकतो कोणाचं काहीतरी राहिले.
बसले जागा पण नाही बघा.
आणि आपण चित्र विचित्र हे सोडत नाही आपण, हे लिहिण्याचं काम आपण काही सोडत नाही, चित्र विचित्र लिहितोच आहे. हा धबधबा.
किती घाण करून ठेवले बघा.
हे किती कचरा आहे आपल्या देवाचं आहे, ते ते पूजापातीचं आहे, ते नंतर हे करतात.
मला वाटलं
आणि इथे एक गुफा आहे मित्रांनो, मस्त इथे रूम राहू शकतो आपण इथे. बघा शौर्य बघतोय, चप्पल बुडी काढायला लागेल ना. ही गणपतीची गुफा आहे वरती मेन.
श्रीकांत झाला.
गुफा आहे. चल चल आतमध्ये. हा मित्रांनो बघा इथे वरती गणपतीचे हे याच्या याच्यावरती बघू शकता तुम्ही. हे बघा गणपती.
चला आतमध्ये जाऊ आता. आणि बघू शकत किती मोठी गुफा आहे आणि ही मुख्य गुफा आहे. याच्यावरती हा नक्षीकाम छान प्रकारे नक्षीकाम झालेलं आहे. हे काय तुटलेलं पण आहे या खांबावरती. इकडे पण तसंच आहे. हे बघा, आपण अशा ह्या वरती प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे अशी आणि हे मुख्य मंदिर आहे, गणपती बाप्पा मोरया. ही जुनी मूर्ती आहे. ह्या दोन त्या तीन मूर्ती ह्या जुन्या आहे, बाकीच्या ह्या नंतर आपल्या गावातील स्थानिक लोकांनी बसवलेल्या आहेत. आणि आजकालची बसवलेली ही मुख्य मूर्ती आहे ना, ही एक आहे, आणखीन ही ही एक आहे. आणि ह्या तीन मूर्त्या काल गणपती गणपती बसवण्यात आले, आगमन झालं गणपती म्हणून ते बसवलेले आहे. आपण इकडे हा मुख्य मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता हा बघू शकतो हा परिसर. आणि इथे हे त्याच्या खांबावर नक्षीकाम आहे. या साईडला पण एक रूम आहे. ह्या चौकटीवर पण इकडे मस्त बनवलेली आहे, म्हणजे अप्रतिम. इकडे अंधार आहे. अशा दोन रूम आहे वरती. हा बाहेरचा नजारा. त्याच्या साईडला एक रूम आहे. इकडे पण अंधार आहे. या चौकटीवर पण एक मूर्ती आहे. इकडे मस्त हे विश्रांती करताय. आता काय करायचं? हा हा धबधबा पडताना इथून मुख्य लेणीतून बघतोय आपण. आणि समोर आपण ह्या गणपतीकडे आपण पोहोचलेलो आहोत. मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे. गणपती आज गणपतीचा आगमनाचा दुसरा दिवस आहे आणि मस्त दर्शन झालेलं आहे आपलं. तर चला आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. आणि हा समोर दिसतो तिकडे नाणेघाटाचा तो डोंगर आहे, तो नाणेघाट. हा माळशेज घाट परिसरच आहे. इकडे किती एकूण किती लेणे आहे हे आपले पंधरा आहे एकूण.
पंधरा.
आणि इकडे किती आहे?
हा, एक दोन तीन चार आणि एक चार पाच आठ नऊ नऊ गेली.
इकडे चार पाच आहे का? हम्म चला मित्रांनो, आज आपण गणपती गडद या जी काही गुफा आहे या गुफाला भेट देण्यासाठी आलो होतो. इकडे खाली सोनावळे गाव आहे. सोनावळे गावातून आपण इकडे भेऱ्याची वाडी, त्या भेऱ्याच्या वाडीमधून आपण आलो होतो आणि सोबत होता ओमकार. ओमकारमुळे लवकर आलो, पाऊस चालू व्हायला त्यामुळे बघू शकतो हा धबधबा. आज आपला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर गणपती बाप्पा.
महादेव मोरया.
चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.